अनेक वर्ष फ्रेंड्स लायब्ररी आणि डोंबोलीकरमध्ये असणारे डोंबोलीतील सर्व प्रायोजक असतील सर्वजणं मिळून आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका असं एकत्र विद्यमातून पुस्तकांचा आदानप्रदानाचा कार्यक्रम करत असतात परंतु आपण सर्वांना माहीत आहे की पाचशे वर्षानंतर पूर्ण देशाला एक आनंद देण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं बावीस जानेवारीला भव्य असं श्रीरामाचं मंदिर हे अयोध्यामध्ये निर्माण होत आहे आणि त्याचा ज्या पूर्ण त्या मंदिरामध्ये रामलल्ला या ता स्वतः त्यामध्ये विराजमान होणार आहेत आणि याचा आनंद संपूर्ण देशामध्ये आहे आणि विशेष करून डोंबोलीसारख्या शहरामध्ये तर आहेच त्यामुळे प्रतिवर्षाप्रमाणे पुस्तकांच्या आदानप्रदानाच्या कार्यक्रमामध्ये विविध अशा उपक्रमांच्या माध्यमातून नवनवीन देण्याचं काम दरवेळेला दरवेळी डोंबोलीने दिलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून फ्रेंड्स लायब्ररी आणि सर्व प्रायोजकांच्या माध्यमातून कल्याण डोंबोली महानगरपालिकेच्या माध्यमातून भव्य असं श्रीरामाच्या मंदिराची प्रतिकृती पुस्तकांच्या माध्यमातून उभारण्याचं काम हे करण्यात आलेलं आहे बासष्ट हजारापेक्षा जास्त पुस्तकं यामध्ये आपण पाहिलं असेल यामध्ये लागली आहेत याचा आज त्याचा कलश जो आहे तो कलश सर्व डोंबोलीकरांच्या उपस्थितीमध्ये आज त्याचं कलशाचं ध्वजारोहण ज्याला म्हणतात ते आज झालेलं आहे एकोणीस तारखेला प्रत्यक्षपणे या पूर्णच्या पूर्ण पुस्तक आदानप्रदानाच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे पुस्तकाचा आदानप्रदानाचा विषय हा पूर्ण देशामध्ये डोंबोलीमध्ये पहिल्यांदा सुरू झाला त्याचं कारणच असं आहे की प्रत्येक वाचणाऱ्या प्रत्येकाला नवनवीन काही ना काहीतरी मिळालं पाहिजे वाचनासाठी काही काही उपलब्ध झालं पाहिजे आणि या सर्व गोष्टींमध्ये इथे आल्यानंतर आपल्याला लक्षात येतं आहे लाखो पुस्तकं ही या ठिकाणी असतात आपण आपल्याकडचं एक पुस्तक घेऊन यायचं आहे पुस्तकांची किंमत यामध्ये कितीही असू शकते परंतु आपण आपले एक पुस्तक दिल्यानंतर आपल्याला त्या पुस्तकाच्या बदल्यामध्ये दुसरं एखादं पुस्तक आपल्याला घेऊन जाता येतं की असा एक वेगळा असा हा उपक्रम गेली अनेक वर्ष डोंबिवली शहरामध्ये होतो आहे या सगळ्यामुळे वाचन संस्कृती जी आहे तिला खऱ्या अर्थाने प्रोत्साहन देण्याचं काम हे या शहरामध्ये केलं जात आहे विद्यार्थी जे शालेय विद्यार्थी असतील किंवा इतर अनेक जण की ज्यांना वाचनाचं आवड आहे असे प्रत्येकजण या कार्यक्रमाला येत असतात